नमस्कार, आज मी अगदी सोप्या पद्धतीने अशी सिमला मिरची बटाटा कांदा ची भाजी बनवलेली आहे. बघा, मस्त अशी ही रेसिपी आहे, मस्त अशी स्वादिष्ट रुचकर अशी ही रेसिपी आहे आणि झटपट होणारी आणि कमी साहित्यात होणारी ही रेसिपी आहे. तर ती मी कशी बनवली त्यासाठी तुम्ही माझा व्हिडिओ न स्किप करता पूर्ण पहा. तर चला तर मी काय काय साहित्य घेतलेले आहे ते पाहूया. दोन सिमला मिरची घेतलेले आहेत, स्वच्छ धुवून आणि कापून घेतलेले आहेत. दोन बटाटे कापून घेतलेले आहेत. दोन टोमॅटोची प्युरी करून घेतलेली आहे, तुम्ही बटाटा एकही घेऊ शकता. कांद्याचे डाईस मध्ये असे कापून घेतलेले आहेत तुकडे. दही दोन चम दोन ते तीन चमचे फेटून घेतलेले आहे. दोन तीन चमचे टोमॅटो केचप घेतलेला आहे. बारीक चिरलेला अर्धा कांदा घेतलेला आहे, छोटा कांदा आकारातला. मी पनीर घेतलेला ऑप्शनल आहे. गरम मसाल्यामध्ये फक्त दालचिनीची काडी आणि तेजपान एक घ्यायचंय. दोन हिरव्या मिरच्या उभ्या चिरून घ्यायच्या आहेत. जिरेपूड अर्धा चमचा, धणेपूड एक चमचा घ्यायचंय. कसुरी मेथी थोडीशी अर्धा चमचा एवढी, गरम मसाला एक चमचा, जिरा अर्धा चमचा घ्यायचे, साबूत जिरा घ्यायचे अर्धा चमचा, लाल तिखट एक चमचा, तुमच्या आवडीनुसार लाल तिखट घेऊ शकता, हळद अर्धा चमचा, आलं लसणाची पेस्ट घ्यायची एक चमचा आणि कोथिंबीर घ्यायची. आता कढईमध्ये आपल्याला तेल घालून घ्यायचे तीन ते चार चमचे. त्यामध्ये आपल्याला भाज्या तळून घ्यायच्या आहेत. तर भाज्यामध्ये पहिले बटाटे, तीनच भाज्या घेतलेल्या आहेत, तर त्यातली पहिली बटाटे फ्राय करून घ्यायची आहेत, ती सोनेरी होईपर्यंत तळून घ्यायची आहेत. अगदी झटपट होणारी, दहा मिनिटात होणारी रेसिपी आहे ही आणि एकदम टेस्टी रेसिपी आहे. आता अशा प्रकारे हे काढून घ्यायचे, तो सोनेरी झालेली आहेत. आता त्यामध्ये त्याच तेलामध्ये आता सिमला मिरची आणि कांदा अगदी दोन मिनिट असं परतून घ्यायचंय. मध्यम आचेवर सगळं करायचंय. अशा प्रकारे ही रेसिपी अगदी झटपट होणारी आणि कमी साहित्यात, कुठलंही वाटण मी ह्यामध्ये केलेलं नाही मिळत, फक्त टॅमॅटो टॅमॅटो प्युरी व्यतिरिक्त मी कुठलंही गरम वाटण ते वाटण केलेलं नाही मिळत. आता पनीरचे तुकडे तळून घ्यायचे. पनीर टोटली ऑप्शनल आहे, तुम्ही पनीर घातलंच पाहिजे असं नाही. फक्त सिमला मिरची बटाटा कांद्याची भाजी आहे ही, माझ्याकडे होतं म्हणून, आणि जर तुमच्याकडे असेल तर मुलांना आवडत असेल तर पनीरही यामध्ये घालू शकता, म्हणून मी हे दाखवलेलं आहे. तर आता तेजपान घालून घ्यायचे आणि दालचिनीची काडी घालून घ्यायचे आणि जिरे घालायचे, त्याच तेलामध्ये घालून घ्यायचे सगळं. बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे, मीठ घालून घ्यायचंय आणि मस्त असं परतून घ्यायचंय. आणि परतून झाल्यानंतर त्यामध्ये सगळे आपले मसाले घालून घ्यायचे. फक्त गरम मसाला नाही घालायचा, गरम मसाला आपल्याला शेवटी घालायचा, दुसरे सगळे मसाले घालून घ्यायचे. मसाले बी मी जास्त घेतलेले नाही, थोडक्यात मसाले धने जिरे पूड आणि लाल तिखट आणि हळद आहे घरगुती मसाला व्यतिरिक्त मी दुसरे काही मसाले किंवा कुठलंच वाटण मी वापरले नाही, तरी सुद्धा ही भाजी मस्त होते. आता टोमॅटो प्युरी घालून घ्यायची आहे आणि फेटलेलं थोडंसं शिजले टोमॅटो प्युरी की त्यावर फेटलेलं दही घालायचं आणि दही घातल्यानंतर घालायच्या आधी गॅस पूर्ण मंद करून घ्यायचा आणि त्यामध्ये थोडंसं कोमट पाणी घ्यायचं. आपल्याला जितकी ग्रेव्ही हवी तितकी कोमट पाणी करून ही ग्रेव्ही शिजवून घ्यायची आणि त्यामध्ये मग हे तळलेल्या भाज्या घालून घ्यायच्या आहेत. मस्त अशी ही रेसिपी आहे. बघा किती छान अशी रेसिपी आहे. आणि ह्याचा एक फायदा होतो, ही भाजी पूर्ण झाल्यानंतर त्याचं तेल जे आपण घातलेलं आहे ते पूर्ण सेपरेट होतं या भाजीमध्ये. जर तुम्हाला तेल पाहिजे नसेल ना तर तुम्ही तेल साईडला जे होतं ना ते करून तुम्ही फक्त भाजी घेऊ शकता, ग्रेव्हीवाली भाजी घेऊ शकता. आता ह्यामध्ये टोमॅटो केचप घालायचंय. टोमॅटो केचप घातल्याने एक फायदा होतो, भाजी तर गोड होत नाही, पण आपण जे दही घातलं आणि टोमॅटोची प्युरी करून घातली त्याचा आंबटपणा आहे ना तो बॅलन्स राहतो आणि बिलकुल भाजी गोड होत नाही. गरम मसाला घातलून घालून घेतला. आता पनीरचे पीस तुकडे घेतलेले आहेत तळलेले ते घातले, कसुरी मेथी घातली, दोन दोन हिरव्या मिरच्या घातल्या, तुम्ही स्किप करू शकता. कोथिंबीर घातली. आता थोडंसं झाकण ठेवून पाच मिनिट दोन मिनिटं झाकण ठेवून याला वाफ काढून घ्यायची आणि आपली भाजी मस्त अशी रसरशीत आणि टेस्टी ही भाजी आपली तयार झालेली आहे. मस्त अशी डिश आहे. तुम्ही चपाती भातासोबत, रोटीसोबत, नानसोबत, कशासोबतही खाऊ शकता आणि आपले पाहुणे आले तर अगदी मस्त अशी ही छान अशी ही रेसिपी आहे. अशा पद्धतीने तुम्ही बनवा तर खूप छान होते, मुलांनाही खूप आवडते ही भाजी अशा पद्धतीने. जर तुम्हाला तुमच्याकडे पनीर असेल तर तुम्ही पनीर अशा पद्धतीने घालू शकता, तर मुलं आवडीने खाऊ शकतात. तर अशा पद्धतीने तुम्ही माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब केला नसेल तर करा सबस्क्राईब, लाईक करा, शेअर करा आणि असेच माझे नवनवीन व्हिडिओ येतात, रेसिपी येतात ते पाहायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. मस्त खा आणि मस्त राहा आणि स्वस्त राहा.